1601, 1601, 1601, 1601.
शापू 1601 रुपये बीट झाली.
चला, किती किती? 801, 1001, 11, 1011, 51, 80, 1100, 1151, 1180, 1180, 1180, 1201, 1201, 12 12, 12 25, 12 51, 1251, 1251, 1251, 1251,
चायना कोथंबीर 1251 रुपये बीट झाली.
1280, 1280, 1301, 1325, 1325, 1325, 1325.
1325 रुपये बीट झाली चायना कोथंबीर, अशोका व्हरायटी. नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 12/6/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथमदर्शनी आज पाहणी केली असता कालची जेवढी आवक होती तेवढीच मार्केटला आवक नारायणगावच्या आज पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे मित्रांनो, बाजारभावाची अचूक माहिती भेटावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
1200, 12 51, 1300, 1400 51, 1500, 1500 51, 1600, 1600 51, 16 51, 16 51, 16 51, 16 51, करडी रे.
शापू. 1651 रुपये बीट झाले शापू.
1500, 1500, 1500, 25, 15 25, 51, 15 51, 15 51, 15 80, 15 80, 16, 15 80, 15 80, 15 80, 15 80, 15 80, किरण पिंगळे.
शापू. 1580 रुपये बीट झालं शापूचं.
चला, 401, 401 11, 411 25, 430 51.
गावठी कोथिंबीर, हलका माल आहे थोडा.
501, 501, 511, 525, 551, 580, 601, 601 11.
हलका माल आहे. फुलं आलेला माल आहे, हलका माल आहे.
679, 680, 601, 701, 701, 701, 725, 725, 725, 725, 725.
फुलं आलेला माल होता, हलका होता. 725 रुपये बीट झाली.
चला, 725, 1001, 51, 1101, 1201, 51, 1301, 13 51, 1401, 51, 14 51, 14 51, 14 51, 14 51, 14 51, एरंडे.
मेथी.
14 51.
1451 रुपये झाला.
1501, 1501, 1501, किरण पिंगळे.
मेथी. 1500 रुपये बीट झाली मेथी, 1500 रुपये बीट झाली.
51, 15 51, 15 80.
मेथी.
1600, 1600, 1600, 16 25, 16 25, 16 25, 16 25, 16 25. एरंडे. 780, 800, 800.
गावठी कोथिंबीर.
800, 811, 811, 811, 811, 811 जाते. 1001, 1000, 1100, 1200, 1300, 1300, 1351, 1380, 1400, 1400, 14 14, 14 51, 14 51, 14 80, 1500, 15, 15 51, 15 80, 15 80, 15 1600, 1600, 16 25, 16 25, 16 25, 16 25, 16 25.
गावठी कोथंबीर.
Santosh Sheth.
1625 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
1300, 1300, 1300, 1300 51, 13 51, 1400 51, 1500, 1500, 15 51, 15 51, 15 80.
गावठी कोथंबीर.
15 80, 15 80, 15 80, 15 80. Shewale, Amit Shewale करा.
1580 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
600, 651, 651, 80, 680, 700, 700, 700 25, 725, 751, 780, 800 51, 851, 880, 880, 900 25, 51, 80, 1025, 1051, 1080, 1100 25, 51, 1200, 12 25, 12 25, 12 25, 12 51, 80, 12 80, 1325, 1325, 1325, 1325, 1325. गंगाळे, लवकर बोला.
1325 रुपये बीट झालं.
चला, 1001, 1000, 1100, 1151, 1180, 1200, 1200, 1251, 1251, 1280, 1280, 1200.
दोन्ही व्हिडिओ इकडे
आता बोला ना तिथचे. 1280, 1280, 1280.
तुमचं नाव काय?
आता व्हिडिओ लय झटके होते बाबा. की द्या का वकाला बोला मा नाव.
1380.
1011, 1051, 1100, 51.
गावठी कोथंबीर.
1200 51, 1280, 1280, 1325, 1351, 1360, 1360, 1360, 1360, 1360. एरंडे.
1360 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
80, 800, 51, 80, 800.
गावठी कोथंबीर.
900, 951, 951, 951, 951, 951. किरण पिंगळे.
चला चला चला.
चायना लय लोड आहे, गाडीसाठी घ्यायचे, बाकी काही नाही.
चला रे, चला रे. चला 700 700 751, 751, 751, 800 800 800 800 851, 851, 851, 860, 880, 880, 880, 880, 880, 880.
नमस्कार. गावठी आहे ना? चायना आहे ना?
वसीम करा. चला चला चला, वसीम करा. चला 600 600 651, 751, 800, 825, 851, 880, 890, 890, 900, 911, 911, 911, 911, 911.
गावठी कोथिंबीर.
कोकणे माल बघा. 1300 1300 1300 1351, 1380, 1380, 1380, 1380, 1380, 1400, 14 14 14
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर.
बोल ना.
14 14 14 14 14.
आहे ना पोरा बोलावलंय.
बापू जाधव. 1300
1414.
लावली ना गाडी घेऊन.
1300, 1400 1400 1400 1400 1400.
अक्षर लावू का?
एकच चिठ्ठी राहू द्या. चला
चला रे, शेकडा 15 आहे, चला.
1400 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
चला चला चला
चला रे, शेकडा 15 आहे बाबू शेठ, चला.
चला रे प्रॉपर. चला 1001, 1001, 51, 1200, 1300,
चला रे, कलर. 1200. रे.
गावठी कोथिंबीर.
1500, 1500,
गावठी कोथिंबीर.
रे.
1500, 1500, 15 25, 15 51, 1600, 16 16, 16 16, 16 51, 1660, 1660, 1700, 1700, 1700, 17 17, 17 17, 17 17, 17 17. बाबू जाधव.
1717 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
1500, 1500, 1511, 15 51, 15 51, 1600, 16 16 1600 16,
गावठी कोथिंबीर.
अरे घे ना बाबू.
16 16, 1616, 1616, 1616. बाबू जाधव. चला चला चला
1616 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
चला 301, 301, 301, 301, 301, 301.
हलका माल आहे.
चला 301, 301. मग किती? 201, 201, 201, 201, 201, 201. कोकणे. 725, 725, 725. प्रदीप मुटके. 1301,
नाही बाद झालं आपलं.
1301, 1301, 1301, 1301.
गावठी कोथिंबीर.
मुटके.
1301 रुपये बीट झाली.
चला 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 1001, 1001, 1001, 1001, 1001. चला 11, 1011, 1051, 1000, 1100, 11 51, 11 51, 1180, 1200, 1200, 1200, 12 25, 12 25, 12 25, 12 25, 12 25, 12 30, 12 40, 12 40, 12 40, 12 40.
बाबू का बघ डोळा मारतोय.
1240 रुपये बीट झाली.